नमस्कार मंडळी, मी तुमची सखी माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे, ज्याचं नाव आहे वाचाल तर वाचाल. पुस्तके आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहेत. पुस्तकांसारखा मित्र या जगात दुसरा कोणताही असू शकत नाही. तर या पुस्तकरूपी सागरातील एक मोती आपण पाहत आहोत. तर या पुस्तकरूपी सागरातील त्या मोतीरूपी पुस्तकाचं नाव आहे नाणेघाटातील पाऊलखुणा. तर नाणेघाटातील पाऊलखुणा या पुस्तकातील पाऊलखुणांचा मागोवा घेत असताना आपण आज पाहूयात जुन्नर तालुक्याचं आध्यात्मिक महत्त्व. अध्यात्म या परिसराला अध्यात्माची एक थोर परंपरा लाभलेली आहे. या परिसरात शके बाराशे अडतीस सन तेराशे सोळा मध्ये योगीराज चांगदेव यांनी तत्वसार नामक ग्रंथ हरिश्चंद्रगडावर लिहिला. साधू कृष्णाजी एकनाथ धर्माधिकारी उर्फ कृष्णदास बैरागी यांनी चैतन्यलीला हा एकवीस अध्यायांचा ग्रंथ सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना रायगडावर राज्यारोहणाप्रसंगी जुन्नरकरांतर्फे भेट दिला. सोळाव्या शतकातील मराठी संत कवी लोलिंबराज हेही जुन्नरचेच. दिवाकर भट्ट जोशी यांच्या या चिरंजीवाने वैद्यजीवन नावाचा एक ग्रंथ संस्कृत भाषेत लिहिला असून भागवताच्या दशम स्कंदावरही मराठी टीका केलेली आहे. संत तुकाराम महाराज हे व्यापारानिमित्त जुन्नरला येत असताना मुक्कामाच्या ठिकाणी कीर्तन करीत असत आणि व्यापाराबरोबरच लेखनासाठी व व्यापारी खतावण्या पासोड्या साठी लागणाऱ्या प्रसिद्ध जुंदरी हातकागदाची खरेदी करत असत. संदर्भ दृश्य कलाकार श्री भास्कर हंडे यांची मुलाखत. हरिस्वामी भोंडवे सन सतराशे आठ ते सतराशे अडुसष्ट यांनी सतरा हजार श्लोक असलेला हरिविकास तसेच ज्ञानसागर, पंचीकरण, स्वरोदय, संसारतोडा हे ग्रंथ लिहिले. सोळाव्या शतकातील संत दामाजी ढोरे, पेशवे काळातील संत गणू टन्नू हेही जुन्नरचेच. वैराग्यवासी नारायण महिपती उगले यांनी साळी महात्म्य पुराण हा ग्रंथ लिहिला. एकोणीसाव्या शतकातील योगी श्री रा रंगदास स्वामी, संत जानकीदास महाराज यांच्यासारख्या सिद्धहस्त योग्यांचा पुनीत स्पर्श या परिसराला लाभला आहे.
आळंदी येथे वारकरी शिक्षण संस्था सुरू करताना जोग महाराजांच्या बरोबर असणारे वैराग्य ह भ प मारुतीबुवा ठोंबरे, सध्या त्याच संस्थेचा कार्यभार पाहणारे भालचंद्र नलावडे, पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराच्या व्यवस्थापन समितीमध्ये वारकऱ्यांना प्रतिनिधित्व मिळवून देण्यासाठी यशस्वी लढा देणारे वैरागी ह भ प रामदासबुवा मनसुख, भागवत ग्रंथाचे दोन खंडात मराठीत भाषांतर करणारे कै ह भ प सुमंत महाराज नलावडे, वारकरी संप्रदाय गावोगावी पोचविणारे सर्वश्री ह भ प वैराग्यवासी रावजीबाबा कुंभार, वैराग्यवासी कोंडाजीबाबा डेरे, वैराग्यवासी स्वामी मोहनानंद गिरी, वैराग्यवासी आत्माराम शास्त्री बोरकर, वैराग्यवासी बाविस्कर शास्त्री, वैराग्यवासी दुबे सर, भडोच गुजरात येथील वैराग्यवासी स्वामी ओंकारानंद, वैराग्यवासी गोविंददादा नलावडे, वैराग्यवासी मांडे महाराज, वैराग्यवासी सखाराम रामभाऊ चाळक गुरुजी, वैराग्यवासी यमनाजीबुवा सोनवणे, वैराग्यवासी मारुतीबाबा कल्याणकर, वैराग्यवासी हरिभाऊ वायकर, वैराग्यवासी विष्णुपंत महाराज ढमाले, वैराग्यवासी मच्छिंद्र महाराज काचळे, वैराग्यवासी भरत महाराज फोडसे, देहू येथील गाथा मंदिराचे सर्वेसर्वा पांडुरंग महाराज घुले, इगतपुरी येथील माधव महाराज घुले, राजाराम महाराज जाधव, डॉक्टर दत्तात्रेय महाराज डुंबरे, सुदाम महाराज बनकर, स्वामी लोकेशानंद, तुळशीराम महाराज सरकटे, निवृत्ती महाराज जगदाळे, गणेश महाराज वाघमारे, माऊली महाराज लांडगे, मौनी बाबा, बाबाजी महाराज चाळक, काशीद बाबा, रामेश्वर शास्त्री, बाळकृष्ण महाराज कुऱ्हाडे, रामदास महाराज सहाने, गणेश महाराज शिंदे, प्रभाकर महाराज फुलसुंदर, दादा महाराज गुंजाळ, नाथा महाराज भटकळ, तुकाराम महाराज डावखर, महेश महाराज नलावडे, पोपट महाराज खंडागळे, आळंदी येथील ताजने महाराज, एकनाथ महाराज रावळ, महेंद्र महाराज नलावडे, किराणा घराण्याचे गायक ओंकार महाराज थोरात, चंद्र चक्रधर महाराज पाचपुते, अर्चना नेवकर, शिवनेरी भूषण कैलासवासी नामदेवबुवा घोलप, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त किसन महाराज चौधरी, भंडारा डोंगर येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या मंदिरासाठी कोट्यावधींची लोकवर्गणी समाजाकडून मिळविणारे युवा कीर्तनकार शब्दप्रभू विद्यावाचस्पती पंकज महाराज गावडे, प्रबोधनकारी कीर्तनकार ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या आध्यात्मिक आणि प्रबोधनकारी कीर्तनाने येथील लोकांची मनोभूमी समृद्ध केली आहे. वारकरी चळवळीतील वैराग्यवासी रामदास कुटे, गंगाराम बुवा डुंबरे, शरद लेंडे, रामदास मोरे, दत्ता वाघ, कोंडीभाऊ वामन, चंद्रकला काकडे, लता पाडेकर, ज्योत्स्ना लेंडे, बाळकृष्ण चाळक, विजय चाळक, भाऊसाहेब कुऱ्हाडे, प्रभाकर सोनवणे, सुभाष चाळक, संदीप सोनवणे, संजय कुऱ्हाडे, लक्ष्मण शेरकर, रमेश डोमसे, गिरीश कोकणे व असंख्य वारकरी हे वारकरी संप्रदायाच्या संघटा संघटनात्मक कामात कार्यरत आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये विविध भक्ती संप्रदाय गुण्यागोविंदाने नांदत असून वारकरी संप्रदायानंतर महानुभाव पंथ मोठ्या प्रमाणावर कार्यरत आहे. सुमारे तीस वर्षापूर्वी कीर्तनाची वेळ रात्री नऊ ते अकरा याऐवजी सायंकाळी सात ते नऊ करून त्यानंतर महाप्रसादाची कल्पना महाशिवरात्री महोत्सव अखंड हरिनाम सप्ताह चाळकवाडी या ठिकाणी श्री शिवाजी चाळक यांनी सुरू केली. हीच परंपरा हल्ली बहुतेक ठिकाणी स्वीकारली गेली आहे. तर आत्ता सांप्रदायिक साहित्य पाहूयात. सांप्रदायिक साहित्य. जुन्नर तालुक्याचा इतिहास लिहिणारे व मुख्यतः वारकरी सांप्रदायिक लेखन करणारे वैराग्यवासी र वा टन्नू गुरुजी, भागवताचे प्रभावी मराठी भाष्यकार वैराग्यवासी ह भ प सुमंत महाराज नलावडे ओतूरकर, एकोणीसशे पंचावन्नच्या दरम्यान भजनी मालिका संपादित करणारे वैराग्यवासी ह भ प श्री लक्ष्मणबुवा वाणी व त्यांचे सहकारी वैराग्यवासी ह भ प सखाराम रामभाऊ चाळक गुरुजी, औरंगाबाद येथे कार्यरत असणारे प्राध्यापक डॉक्टर the प्र डुंबरे यांच्या जुन्नर तालुक्यातील संत परंपरा चिकित्सक अभ्यास या संशोधनपर सांप्रदायिक लेखनाने वारकरी संप्रदायामध्ये मौलिक कामगिरी केली आहे. आळे येथील नामदेव जनार्दन गाढवे यांची ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रत प्रशंसनीय आहे. तर मंडळी, आज आपण येथेच थांबत आहोत. स्वस्त रहा, मस्त रहा आणि पुस्तके वाचत रहा. रामकृष्ण हरी.